कल्याण रेल्वे स्थानकात प्रवाशाच्या वस्तू चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कल्याण जीआरपी पोलिसांनी ठोकल्या बेड्या चार गुन्हे उघडकीस आणत बावीस हजाराचा मुद्देमाल केला जप्त कल्याण रेल्वे स्थानकात प्रवाशांच्या वस्तू घेऊन पळून जाणाऱ्या चोराला कल्याण जी आर पी पोलिसांनी आज दिनांक जानेवारी रोजी दुपारी दोन वाजी चा सुमारास अटक केली आहे मोहम्मद फिरोज असे या चोराचे नाव आहे तो त्याच्या भावासोबत चोऱ्या करत होता काही दिवसांपूर्वी कल्याण रेल्वे स्थानकातील बुकिंग ऑफिस मध्ये एक व्यक्ती तिकीट काढत असताना संधीचा फायदा घेत मोहम्मद फिरोज मनसुरी हा त्या व्यक्तीची बॅग घेऊन पसार झाला होता कल्याण जी आर पी पोलिसांनी पोलिसांनी सीसीटीव्ही च्या सहाय्याने मोहम्मद फिरोज मन्सुरी अटक केली आहे तर त्याच्या भावाचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे दोघा भावांनी मिळून आतापर्यंत तीन चोरीच्या घटना केल्या असल्याचे समोर आले आहे व पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांनी दिली आहे येथील दिनांक एकवीस एक दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील फिर्यादी हे कल्याण रेल्वे स्टेशनच्या बुकिंगमध्ये तिकीट काढण्यासाठी थांबले असता एका अज्ञात चोरट्याने त्यांची बॅग पळवली होती त्यावरून त्यांची रोख रक्कम चोरीला पाच हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार इकडील कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल होती गुन्ह्याचा तपास करत असताना कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगटीकरणाचे अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ तक्रार नोंदवून आरोपीचा तांत्रिक तपास सुरू केला असता सी सी टी व्ही फुटेज वगैरेवरून तपास सुरू केला असता यातील आरोपी मोहम्मद फिरोज वय वर्ष पंचवीस याला अटक करण्यात आली आहे गुन्ह्यातला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे हा आरोपी व त्याचा भाऊ असे मिळून हे चोरी करत होते गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर तीन गुन्ह्यांची देखील आपण तपासामध्ये निष्पन्न केले आणि त्याचा मुद्देमाल आपल्याकडे जप्त करण्यात आलेला आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण